बदलापुरात काही दिवसांपूर्वीच आगरी महोत्सव संपन्न झाला. या आगरी महोत्सवाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील उपस्थिती दर्शवली होती. यावेळी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी बदलापुरातील विविध कामांचा आराखडा त्यांना सांगितला व निधी मिळण्यासाठी मागणी केली होती आणि त्याचप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही एकशे आठ कोटींचा निधी बदलापूरला उपलब्ध करून दिला. एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत बदलापुरातील विविध ठिकाणी विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. प्रभाग क्रमांक बेचाळीस दत्तवाडी परिसरात देखील वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून व विशेष कार्यकारी अधिकारी गणेश राणे यांच्या विशेष प्रयत्नाने विविध कामांचा भूमिपूजन सोहळा दहा फेब्रुवारी रोजी संपन्न झाला. या प्रभागात तब्बल पंचवीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. या निधीमधून ओपन जिम, महिलांसाठी कट्टा, रस्त्याचे काँक्रिटीकरण इत्यादी कामे हाती घेतली जाणार आहेत व ही सर्व कामे पंधरा ते वीस दिवसात पूर्ण होतील असे आश्वासन देखील शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी दिलंय.
वार्ड क्रमांक बेचाळीसमध्ये आज या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसामध्ये विविध उपक्रम आम्ही या शहरामध्ये घेतले. त्याच्यातला जे का वार्ड क्रमांक बेचाळीसमध्ये विविध विकास कामांचे उद्घाटन आज गणेश राणे आणि त्यांच्या सर्व शिवसेनेच्या टीम माध्यमातून या ठिकाणी आता ओपन जिमचं उद्घाटन केलेलं आहे. तसंच लेडीज कट्टा या ठिकाणी शाळा आहे आणि बऱ्याचशा महिला रस्त्यावर उभ्या असतात, त्यांना बसण्यासाठी लेडीज कट्टा तसंच कॉन्क्रिटीकरणाचा निधी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी या विभागासाठी दिलेला आहे आणि गणेश राणे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज त्या कामांचं भूमिपूजन झाले. लवकरात लवकर ती कामं, मला वाटतं ओपन जिम ही दोन चार दिवसातच सर्व लोकांना खेळणी बसून या ठिकाणी खेळणीसुद्धा आले ते बसून लोकांसाठी खुलं करणार येणार आहेत. तसेच कट्टा पण आणि रस्त्याचं काम एक पंधरा ते वीस दिवसात पूर्ण होईल.
यावेळी उपस्थित नागरिकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शहर प्रमुख वामन म्हात्रे, विशेष कार्यकारी अधिकारी गणेश राणे यांचे आभार मानले आहेत.
दत्तवाडी सर्व ग्रामस्थांकडून आणि सगळ्या नागरिकांकडून वामनशेठ म्हात्रे यांनी आज जो दत्तवाडी विका एरियाला विकास निधी दिला आणि गणेश राणेंवर जो विश्वास दाखवला, संपूर्ण शिवसेना शहर शाखा दत्तवाडीकडून वामनशेठ म्हात्रे यांचं सहर्ष स्वागत आणि सहर्ष अभिनंदन. असाच निधी आम्हाला भरघोस मिळावा.
मुख्यमंत्र्यांनी दिला, मी नाही.
हा, मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त वामनदादा म्हात्रे यांनी जो निधी आणि गणेश राणे यांच्यावर जो विश्वास दाखवला, नगरसेवक नसतानाही वामनदादांनी जो गणेश राणेवर विश्वास दाखवला त्याबद्दल वामनदादांचे सहर्ष आभार.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.